सिल्लोड आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या विमान अपघाताची अफवा पसरताच संपूर्ण परिसरात शोकाकुल वातावरण निर्माण झाले.
सिल्लोड तालुक्यातील शिवना सर्कल येथे नियोजित राजकीय कार्यक्रम तात्काळ रद्द करण्यात आला. शिवसेना जिल्हा परिषद गट उमेदवार निकिता राजूबाबा
काळे व पंचायत समिती उमेदवार शेख सलीम यांच्या उपस्थितीत सेनाभवन येथे अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नागरिक व कार्यकर्त्यांमध्ये मोठी चिंता व्यक्त होत आहे. प्रतिनिधी सलीम कुरैशी.
आज सकाळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांची विमान अपघातामध्ये दुर् दुर्घटना झाली आणि त्यांच्यासोबत आणि ते असे सहा जणांचा आज विमान अपघा अपघातामध्ये मृत्यू झाला. खूपच वाईट घटना घडली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व कर्तव्य
दक्ष.
कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांचं निधन झालं. त्याबद्दल आम्ही शिवसेना कार्यालयात शिवसेना पक्षातर्फे त्यांना सर्वांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली. व व
या ठिकाणचे जे तुमचे कार्यक्रम होते तुम्ही ते रद्द केलेले आहे.
हा आमचे जे आजचे काय जे प्रचाराचे जे नियोजन होतं, दौरे होते, ते संपूर्ण दौरे रद्द करून आम्ही आज पूर्ण दिवस दुखवटा म्हणून आज पाळणार आहे.
नियोजन होतं.
महाराष्ट्रावर शोककळा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आडुळबूमध्ये कडकडीत बंद. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाच्या वृत्तानं संपूर्ण महाराष्ट्र अजित पवारांच्या निधनाच्या बातमीनं महाराष्ट्राला धक्का बसला आहे. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आडुळबू येथील सर्व व्यापाऱ्यांनी आज गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. आडुळ प्रतिनिधी अमजद शेख. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाच्या वृत्तानं संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला आहे. आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, त्यांच्या कार्याप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आडुळबू येथील सर्व व्यापारी वर्गाने आज गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
बंद आहे चालू हो रहा है.
बुधवार के दिन.
गाँव में आके बंद हो रहा.
यहाँ आ गए थे हम लगी, तो यहाँ आए बराबर बंद है, वो सब चालू था.
सब खुला है.
कल बुधवार का बंद रहता ना, डॉक्टर का कल चालू था.
सरकार आ रहा है.
हम्म. पत्रकार लोग हैं.